20 मार्च 1927 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या क्रांतीभूमीमध्ये चवदार तळ्याच्या पाण्याचा या ठिकाणी संगर केला आणि सर्वांना चवदार तळ्याचं पाणी खुलं केलेलं आहे. आज राज्य आणि देशभरातून महामानवाला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं या ठिकाणी भीम अनुयायी, धम्म बांधव आणि तमाम भारतीय आलेले आहेत. या ठिकाणी शेतकरी, कष्टकरी आणि आदिवासी श्रमिकांसाठी लढणाऱ्या नेत्या उल्काताई महाजन देखील यांनी देखील महामानवाला अभिवादन केलं आहे. शिवराय ते भीमराय समता मार्च या ठिकाणी निघाला होता, त्याला देखील त्यांनी संबोधित केलं आहे. ताई, काय सांगाल, आज ज्या पद्धतीनं देशाची परिस्थिती आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा 1927चा तो सत्याग्रहाचा काळ आणि आता 2024 हा सगळा जो प्रवास आहे, आता सध्या देशापुढं कोणती आव्हान आहे असं आपल्याला वाटतंय? आपण अभिवादन केलं महामानव.
म्हणजे बाबासाहेबांनी 1927 साली जे घडवायचा प्रयत्न केला ती सगळी उन्नत मूल्यांच्या दिशेने जाणारी वाट त्यांनी उभी केली. ती वाट संपवण्याचं कारस्थान आता आपल्या देशामध्ये सुरू झालेलं आहे. आणि देशात आणि राज्यात जे राज्यकर्ते आहेत, भारतीय जनता पक्ष आणि संपूर्ण संघ परिवार, त्यांनी पुन्हा एकदा मनुस्मृतीचं पुनरुज्जीवन सुरू केलं आहे, जी मनुस्मृती 1927मध्ये बाबासाहेबांनी इथेच महाडच्या क्रांतीभूमीत जाळली. आणि मनुस्मृती चा अभ्यासक्रम शिकवायला बनारस हिंदू विद्यापीठामध्ये सुरुवात झाली आहे आणि हे अतिशय खतरनाक असं धोरण आहे. त्यामुळे स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत जेवढ्या राजवटी आल्या त्या राजवटींमध्ये सर्वात खतरनाक ही राजवट आहे. म्हणजे आजही इंदर मेघवाल नावाचा छोटासा मुलगा शाळेमध्ये पिण्याचं पाणी पितो म्हणून त्याला मारहाण होते आणि त्याला मारलं जातं. या घटना स्वातंत्र्यानंतर आणि संविधान निर्मितीनंतर सुद्धा इतक्या वर्षांनी आजही चालू आहेत. हे अतिशय खेदाचं आणि निषेध करण्यासारखी ही गोष्ट आहे. संविधान जाळलं जातं आपल्या देशामध्ये आणि जी बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली, आज संविधान जाळण्याचं काम सुरू झालं आहे. आणि आत्ता गेल्या 8-15 दिवसापूर्वी कर्नाटकातले आमदार अनंतकुमार हेगडे म्हणतात की आम्हाला 400 पार आकडा करायचा आहे 2024मध्ये, कारण आम्हाला संविधान बदलायचं आहे. तर त्यांची जी वाट आहे ती लपून राहिलेली नाही आणि म्हणून आज सगळ्या भीमसैनिकांना, आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, संविधानिक विचार मांडणाऱ्या कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन करतो की पुन्हा एकदा शिवराय आणि भीमराय जागवण्याची गरज आहे. आणि आजचा जो समता मार्चचा कार्यक्रम आहे त्याचा उद्देशच तो आहे की आपल्या खऱ्या इतिहासाची, उन्नत मूल्यांची, संविधानिक दिशेची आठवण या समाजाला करून दिली पाहिजे. आणि ज्या नागरिकांना संविधान समर्पित आहे त्या नागरिकांनी ही चळवळ म्हणून उभी केली पाहिजे आणि संविधानाचा ला पायदळी तुडवणाऱ्या राज्यकर्त्यांना सत्तेतून पायउतार करणं याच्यासाठी निर्धार केला पाहिजे आणि तोच आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
आज या देशामध्ये जो बघाल तर एका बाजूला पुरोगामी विचार या ठिकाणी फोफावतोय, तर दुसऱ्या बाजूला प्रतिगामी विचार देखील त्या ठिकाणी मोठ्या चौकटीमध्ये तो वाढवण्याचा त्यांचा प्रयास आहे. तर हे सगळं थांबवण्यासाठी जसं शिवराय आणि भीमराय यांचा आपण या ठिकाणी समता मार्च काढला, तर त्या महापुरुषांचा विचार कशा पद्धतीनं फोफावला जाईल आणि फोफावणं गरजेचं आहे?
नाही, शिवराय जे सर्व जातीयांना सारखं मानत होते, त्यांच्या पदरी जे कोणी सगळे वेगवेगळ्या पदांवरचे लोक होते त्यात सर्व जातीय कर्मचारी होते. आणि आज मात्र काही जातींवर अन्याय केला जातोय, पदं भरली जात नाहीयेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रू पक्षातल्या स्त्रियांचा पण मान राखला. कल्याणच्या सुभेदाराची सून त्यांना भेट करण्यात आली तेव्हा तिला साडी चोळी देऊन मानानं पाठवलं. आणि आजचे राज्यकर्ते जे आहेत ते मणिपूरमध्ये जेव्हा नग्न धिंड काढली जाते आदिवासी भगिनींची, त्याबद्दल एक शब्द बोलायला तयार नाहीत. ते स्वतः नेहमी मन की बात बोलत राहतात, पण जन की बात नाही बोलत किंवा जनहिताची गोष्ट बोलत नाहीयेत. आणि हा जो सगळा हाहाकार त्यांनी मांडलेला आहे देशात, त्याबद्दल संविधानिक जनतेने जागा होऊन त्यांना धडा शिकवण्याची गरज आहे.
आपल्यासोबत होत्या उल्काताई महाजन. यांनी सांगितले, देशामध्ये ज्या पद्धतीनं हाहाकार माजतोय, संविधानिक मूल्य जपणाऱ्या जनतेनं जागं होऊन या सर्वांना धडा शिकवला पाहिजे, असं आव्हान त्यांनी चवदार तळ्याच्या या क्रांतीभूमीतून केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Max Maharashtra साठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.